साहेबांना विनंती आहे की त्यांनी त्यांचं मनोगत एक थोडक्यात सेवा पंधरवाड्याबद्दल आणि इथे गेल्या 15 दिवसात जे जे कार्यक्रम झाले असतील त्याबद्दल तुम्हाला जे थोडक्यात निवेदन सादर करता येईल ते करावं ही आपणास विनंती.
ही जी संकल्पना आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी मांडलेली आहे की आत्मनिर्भर भारत, तर आत्मनिर्भर भारत ज्याच वेळेस होऊ शकतो ज्या वेळेस आपण आपल्यामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या राज्यामध्ये बदलाव घडवू. आणि हा बदल केव्हा घडेल तर ज्या वेळेस आपण आपली आर्थिक स्थिती, आपली मानसिक स्थिती, आपली संस्कृती या गोष्टी जर आपण जपल्या तर निश्चितच आत्मनिर्भर भारत घडायला फार वेळ लागणार नाही.
कारणी देह माझा पडावा.
17 सप्टेंबरला आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस होता. म्हणून राष्ट्रनेता तर राष्ट्रपिता. 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर, 2 ऑक्टोबरला महात्मा गांधीजींची जयंती आहे, देशाचे माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची जयंती आहे. आणि यांच्या दरम्यानचा 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर पर्यंतचा जो सेवा पंधरवाडा आहे, त्या पंधरवाड्यामध्ये आम्ही लोकसभागाची अनेक चांगली कामं केली आणि त्याच्यामध्ये शासन आमच्या सोबत होतं. भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी चांगली मेहनत घेतली. म्हणजे त्या ठिकाणी गांधीजींचा सेवाभाव आणि मोदीजींचा विकासाभिमुख अनोखा संगम, याचं खरं कारण, याचं खरं मुख्य म्हटल्यानंतर अनोखा संगम जर म्हटलं तर तो सेवा पंधरवाडा. जनतेच्या हातात हात धरून पुढे जाणारा प्रवास हा सेवा पंधरवाडा आहे. आणि या सेवा पंधरवाड्यामध्ये आपण काय शिकलोय, मोदीजींनी काय शिकवलं, याचं विश्लेषण हे काही एका तासामध्ये किंवा 2-5 मिनिटांमध्ये मांडलं जाणार नाही, परंतु मी मांडण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही ज्या देशामध्ये राहतो तो देश भारत आहे आणि या भारताला 2047 पर्यंत विकसित राष्ट्र करायचं आमच्या पंतप्रधानांचं स्वप्न आहे. आणि या राष्ट्राला जर विकसित राष्ट्र करायचं असेल तर आम्ही आत्मनिर्भर झालो पाहिजे. आणि आत्मनिर्भर जर व्हायचं असेल तर आम्हाला स्वदेशीच्याच बळावर व्हावं लागेल. आणि म्हणून त्यासाठी सगळ्यात पहिले आमचा भारत हा प्राचीन विविधता असलेला, सभ्यता असलेला, संस्कार संस्कृती असलेला आमचा देश आहे. याची उदाहरणं काही सहज देतो मी. 1893 मध्ये शिकागो येथे स्वामी विवेकानंदांनी ज्या वेळेला धर्म परिषदेमध्ये पहिलं भाषण केलं त्यावेळेला त्यांनी तिथेच आपल्या भाषणातलं पहिलं ब्रीदवाक्य वापरलं की माझ्या अमेरिकन बंधू आणि भगिनींनो, क्षणभर टाळ्या वाजल्या, माझ्या देशाची संस्कृती तिथे पोहोचली. आणि हा एवढा एकेकाळी सोन्याचा धूर निघणारा आमचं राष्ट्र, याच्यावर अनेक आक्रमणे झाली, परकीय राजवटी आल्या, आणि या परकीय राजवटीत आमचे तुकडे झाले. मग त्याच्यामध्ये इराण, इराक असेल, अफगाणिस्तान असेल, पाकिस्तान असेल, बांगलादेश असेल, असे छोटे मोठे भूप्रदेश आमच्यापासून तुटले. आणि आज आम्ही ज्या भारतामध्ये राहतो तो भारत, त्या भारताला आम्हाला विकसित राष्ट्र करायचं. त्याला विकसित राष्ट्र करायचं असेल तर त्याच्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की आमची अर्थव्यवस्था, दुसरं आमच्या पायाभूत सुविधा, तिसरं आमचं तंत्रज्ञान आणि चौथी आमची लोकशाही. या चार स्तंभावर हा देश उभा आहे. आमची अर्थव्यवस्था एकेकाळी जर बघितली तर शेती, पारंपरिक शेती आणि कापड उद्योगांवर चालायची, पण तरी आमचा देश समृद्ध होता. पण काही काळानंतर ब्रिटिश राजवट लागली आणि ब्रिटिशांच्या राजवटीमध्ये अनेक जुलमी कर लादले गेले, आमची अर्थव्यवस्था लयास गेली, उद्योगधंदे बंद पडले, आमचा देश हळूहळू गरिबीच्या गर्तेत जायला लागले. पण इथे आम्ही हे थांबले नाही. त्याच्यानंतर परत 150 वर्षे एक जुलमी राजवट ब्रिटिशांची आली आणि या ब्रिटिश राजवटमध्ये औद्योगिकीकरण सुरू झालं. आमचा कच्चा माल निर्यात झाला, पक्का माल आयात झाला, आमच्या उद्योगधंद्यांवर निर्बंध लागले, व्यापार बंद झाले आणि आमची अर्थव्यवस्था डिक्लाइन झाली आणि रसातळाला गेलो. आमचा एक काळचा हा सोन्याचा देश, धूर निघणारा देश रसातळाला आहे ब्रिटिशांमुळे. काही असे पण बुद्धिभेद करणारे लोक असतात की ब्रिटिशांनी इथं जर कधी रेल्वे आणली, मोठ्या मोठ्या इमारती बांधल्या, हे खोटं आहे. त्यांनी कोणाच्या जीवावर केलं की आमच्या स्वतःच आमचे सगळं काही जे होतं ते लुटून तिकडे गेलं आणि नंतर त्याच्यातनं काही आम्हाला दिलेलं आहे. म्हणून असे बुद्धिभेद करणारे भेटतात आपल्याला. म्हणून परत 1947ला आमच्या स्वातंत्र्य लढ्याला यश मिळालं, आमचा देश स्वतंत्र झाला. पण त्यावेळेच्या अर्थतज्ञ आणि राजनेत्यांचं म्हणणं असं की आमची जर अर्थव्यवस्था संरक्षण करायचं असेल तर हिला खूप जास्त प्रमाणात आम्हाला एक्सपोज करता येणार नाही किंवा खूप वाढवता येणार नाही, म्हणून मर्यादित पारंपरिक जे उद्योग होते त्यांना चालना देत देत ती तग धरून राहील. आणि 1990-91ला भारताने उदारीकरणाची, जागतिकीकरणाची आणि खाजगीकरणाची नीती अवलंबली आणि तिथून पुढे आमचं औद्योगिकीकरण वाढलं, आमचं सेवा क्षेत्र वाढलं. आजचा जो भारताचा जीडीपी दिसतोय त्याच्यामध्ये 50% जास्त जीडीपी आमच्या सेवा क्षेत्रात आहे. हा भारताला खऱ्या अर्थाने ज्ञान आधारित अर्थव्यवस्थेवर परिवर्तित करायची ताकद आमचं सेवा क्षेत्र ठेवत आहे. आणि या सेवा क्षेत्राच्या जोरावरच आज जर बघायला गेलं, सेवा क्षेत्राचा एवढा मोठा सिंहाचा वाटा आमच्या होतो. आता आमच्या देशाला खरोखर प्रगत करायचं असेल तर आमच्या पायाभूत सुविधांची खूप मोठी गरज आहे. मग त्याच्यामध्ये वीज, रस्ते, दळण वळण हे जर कधी उद्योग उद्योजक वाढवायचे असेल, उत्पादन उत्पादक वाढवायचे असेल, आर्थिक क्रियाकलापांना चालना द्यायची असेल तर आमच्या पायाभूत सुविधांची खूप मोठी गरज आहे. आणि जोपर्यंत आमच्या पायाभूत सुविधा अजून मजबूत होत नाही, आता तर खूप मला विजन पाहून आज रस्त्यांचं जाळं बघा, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात आमचा देश प्रगती करतोय आणि याच्यामुळे रोजगाराच्या संधी उपलब्ध होतात आणि त्याला जोडून आमचं तंत्रज्ञान आहे. पूर्वी आम्ही पारंपरिक पद्धतीने शेती करायचो, कापड उद्योगावर आमचा उदरनिर्वाह चालायचा.
अवकाश असेल, अणुविज्ञान असेल, जैवतंत्रज्ञान, कृषी तंत्रज्ञान, IT आणि AI सारखे जवळपास 34,000पेक्षा स्टार्टअप्स आज आमच्या देशामध्ये काम करत आहेत. AI आणि क्वांटम कॉम्प्युटिंग यासारख्या डीप टेक टेक्नॉलॉजी आज भारताला भक्कम भक्कम याच्यावर उभं करण्याचा प्रयत्न करतात. आता तर जागतिक AI skill पेनिट्रेशनचा सर्वे आलाय, त्याच्यामध्ये भारत हा जगामध्ये चौथ्या क्रमांकाचा आहे. जगातले जेवढे सगळ्या मोठ्या मोठ्या मल्टीनॅशनल कंपन्या असतील त्यांचे फाउंडर्स आणि CEO, मग त्याच्यामध्ये गुगल असेल, इन्फोसिस असेल, मायक्रोसॉफ्ट असेल, IBM असेल, बॉस टेक कॉम्प्युटर असेल, यांच्या सगळ्यांचं म्हणणं असेल की 2025 नंतर AIच्या बाबतीत भारत हा जगाचं नेतृत्व करू शकतो. हे माझ्या देशासाठी अभिमानाची गोष्ट. आणि त्याच्याही पलीकडे अजून आपल्याला माहित असेल, संरक्षण असेल, औद्योगिक असेल, ऊर्जा असेल, अंतरिक्ष असेल आणि औद्योगिकीकरण, आपलं औद्योगिकीकरण असेल, याच्यामध्ये हळूहळू भारत आता आत्मनिर्भर व्हायला लागलेला आहे. मी एके दिवशी एक उदाहरण पण दिलं. 15 ऑगस्टच्या दिवशी आमच्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदीजींनी सांगितलं की एक सेमी कंडक्टरची चिपची लॉन्च झालेली, ती लॉन्च कशासाठी झालेली असेल की आमचं AI तंत्रज्ञान, सायबर सुरक्षा आणि त्याच्यानंतर ह्या डीप टेक टेक्नॉलॉजी ज्या आहेत, या डीप टेक टेक्नॉलॉजीला भक्कम साथ देण्यासाठी ही तंत्रज्ञान आहे. मी मागे अंतरिक्षचा उल्लेख केला, त्याच्यामध्ये जवळपास 300च्या वरती स्टार्टअप आमच्या देशामध्ये काम करतात. 2027 पर्यंत भारत हा स्वच्छ ऊर्जेचा, समृद्ध ऊर्जेचा एक हब होईल. मग ती अणुविज्ञान, अणु क्षेत्रातली विद्युत ऊर्जा असू द्या, जलविद्युत असू द्या, अणु एक ऊर्जा असू द्या किंवा सौर ऊर्जा असू द्या. सूर्यापासून मिळणारा, आपण मोसमी प्रदेशामध्ये राहतो, सूर्यापासून मिळणारा हायड्रोजन, हायड्रोजनचं 4 हिलियम चालू केंद्रकामध्ये रूपांतर होतं आणि त्याच्यापासून प्रचंड प्रमाणात ऊर्जा निर्माण होते आणि त्या ऊर्जेचा स्रोत जर आम्ही युटिलाइज केला तर पुढे भविष्यामध्ये आम्ही देशाला, इतर ज्या राष्ट्रांना सुद्धा ऊर्जा पुरवू शकतो. ही ताकद आमच्यामध्ये आज हे महत्वाचं. पण याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय, एक गोष्ट आहे की आज अमेरिकेचा GDP 30 American dollar आहे, ट्रिलियन डॉलर, अमेरिकन डॉलर, आणि चीनचं 20, आमचं 4.5. त्याचं कारण काय माहिती? आम्ही देशामध्ये लोकसंख्येच्या बाबतीत सगळ्यात जास्त आहोत, परंतु ज्या बाबतीत आम्हाला विकसित राष्ट्राचं स्वप्न बघायचं असेल तर त्याच्यासाठी काय करावं लागणार आहे माहिती आहे? आमच्या लोकसंख्येचा जास्तीत जास्त डेमोग्राफिक डिव्हिडंड जो आहे तो आम्हाला युटिलाइज करावा लागेल. लोकसंख्येचा जास्तीत जास्त भाग जो असेल तो आम्हाला यूज करावा लागेल.
तिथे आम्ही कमी पडतो. आणि ज्या वेळेला खऱ्या अर्थाने आमचा डेमोग्राफिक डिव्हिडंड वाढेल त्यावेळेला आमच्या देशाची अर्थव्यवस्था वाढेल आणि आमचा देश आत्मनिर्भर होईल. आणि आमचा देश आत्मनिर्भर करायचा असेल तर स्वदेशीच्या बळावर करावं लागेल. आणि ज्या वेळेला आम्ही स्वदेशीच्या बळावर आमच्या देशाला विकसित राष्ट्र करू, आत्मनिर्भर राष्ट्र करू, त्यावेळेला आमचा देश हा विकसित राष्ट्र होईल. म्हणून सेवा सेक्टर असेल, औद्योगिकीकरण असेल, स्टार्टअप्स असतील, याच्यामध्ये आमच्या लोकसंख्येचा डेमोग्राफिक डिव्हिडंड वाढला पाहिजे. आम्ही आमच्या शिक्षणाचा भौतिक उपयोग केवळ नोकरी आणि नोकरीपेक्षाही उदरनिर्वाहाचं साधन एवढं न राखता आम्ही जास्तीत जास्त समाजाचं उद्धाटीकरण, उच्चाटीकरण होईल अशा पद्धतीने त्याचा वापर केला पाहिजे. म्हणून अशा पद्धतीने तंत्रज्ञानाची आज गरज आहे. आणि निश्चितच मला खात्री आहे की मोदीजींचं स्वप्न 2047 पर्यंत हे राष्ट्र खरोखर विकसित राष्ट्र होईल. बोलण्यासारख्या अजून पण बोललो तर तास दोन तास कमी पडतील, पण मी अटलजींची एक कविता म्हणतो आणि माझ्या वाणीने मी पूर्ण विराम देईन. भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं, ये जीता जागता राष्ट्र पुरुष है. वंदन की भूमि, अभिनंदन की भूमि है, अर्पण की भूमि है, तर्पण की भूमि है. इसकी हर एक नदी गंगा है, इसके कंकर कंकर में शंकर है. हम जिएंगे तो भारत के लिए और मरेंगे तो भारत के लिए, और मरने के बाद भी हमारी अस्थियां बहती हुई गंगा में कोई कान लगाकर सुने तो एक ही आवाज आएगी, भारत माता की जय, भारत माता की.
तो विकसित राष्ट्र आणि स्वदेशी दोन संकल्पना आहे, वेगळ्या संकल्पना आहे. ज्यावेळेस आपण बृहस्पती पुराण उचकून बघतो, बृहस्पती पुराणामध्ये असं म्हटलंय की हिमालयम समारभ्य यावत इंदू सरोवरम तर देवनिर्मितम देशम हिंदुस्थान प्रचक्षते. हा हिंदुस्थान हिंदुकुश पर्वतापासून तर हिंदू महासागरापर्यंत, गंगा सागरापासून तर सिंधू सागरापर्यंत, चुकून आपण त्याला बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र म्हणायला लागलो, तर एवढा जो भूप्रदेश आहे या सगळ्या भूप्रदेशाला राष्ट्र म्हटलंय. राष्ट्र वेगळा आहे, देश वेगळा आहे. आपल्या समोर जे दिसतंय ते आपल्या देशाचं चित्र आहे. पण विकसित राष्ट्र म्हटल्यानंतर आम्हाला सगळ्यांना भौतिक सुविधा अपेक्षित आहे का? नाही. विकसित राष्ट्रामध्ये फक्त भौतिक सुविधा अपेक्षित नाही, तर हा एक सांस्कृतिक राष्ट्रवाद पण आहे. जिथं जिथं आमच्या राष्ट्राच्या किंवा जिथं जिथं आमच्या संस्कृतीच्या सीमा पोहोचल्या तिथपर्यंतच आमचं राष्ट्र. तजवीर सरांनी अतिशय सुंदररित्या सांगितलं, कंबोडियाचं उदाहरण दिलं, मलेशिया ब्रह्मदेशाचं उदाहरण दिलं. आपल्यापासून दूर झालेले हे सगळे आपले भूभाग आणि या सगळ्या भूभागांना दूर होताना आपण सगळं उघड्या डोळ्याने बघतोय. असं हे सगळं आपलं राष्ट्र, त्या राष्ट्रापर्यंत पोहोचलेल्या सगळ्या आपल्या सीमा आणि जो उर्वरित जो भाग राहिला आहे, जसं आपण बऱ्याच वर्ष आपण ऐकलंय की आपलं जे राष्ट्र होतं ते चाणक्यांच्या काळामध्ये किंवा चंद्रगुप्त मौर्यांच्या काळामध्ये वेगळा नकाशा होता, त्याच्या आधीच्या काळामध्ये वेगळा होता.
पण हे सगळं कमी कमी होत जे शिल्लक राहिलं तो आपला देश शिल्लक राहिला आहे, ज्याला भूभाग आहे. आणि त्या सांस्कृतिक परिसीमा जिथपर्यंत आपल्या पोहोचताय ते आपलं राष्ट्र आहे. या राष्ट्राला विकसित करायचंय म्हणजे काय करायचंय, तर खूप सर्वसामान्य संकल्पना आहे की आम्ही जे काही करतोय ना ते सगळं करत असताना ते आमच्या मातृभूमीशी संलग्न आहे का याचा विचार आम्हाला वारंवार करायचा आहे. ते शताब्दीचं वर्ष आहे, आपल्या विचारांचं वर्ष आहे. त्या विचारांच्या वर्षामध्ये दोनच प्रकारची माणसं आता आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे. काही माणसं आपल्यामध्ये येऊन मिसळली आहे, काही माणसं येणं बाकी आहे. कोणी दुर्जन समाजामध्ये नाही. या सगळ्यांना मिक्स करण्याचं काम आपल्याला करायचं आहे, राष्ट्रकार्यामध्ये नेण्याचं काम आपल्याला करायचं आहे. पुढच्या कालखंडामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपण ज्या ज्या ठिकाणाहून आलात 1 डिसेंबर पासून ते 21 डिसेंबरच्या कालखंडामध्ये आपल्याला प्रत्येक घरामध्ये जाऊन हिंदुत्व लोकांना सांगायचं आहे. आपण ज्या विचाराने काम करतो तो विचार लोकांना द्यायचा आहे. आणि जानेवारीच्या महिन्यामध्ये आपण आपल्या जिल्हाभरामध्ये, जो मालेगाव जिल्ह्यामध्ये बीजेपीच्या दृष्टीने उत्तर नाशिक जिल्हा पण येतो, त्या सगळ्या भागामध्ये आपण हिंदू संमेलन करतोय. 92 हिंदू संमेलन आपल्याला करायचे आणि ती 92 हिंदू संमेलन ही हजाराच्या संख्येने असणार आहे. हे आपण जानेवारीमध्ये करतोय. या सगळ्यांमधून कार्यकर्ता म्हणून आपल्याला सगळ्यांना या सगळ्यांच्या पाठीशी उभं राहायचं आहे. चांगली संख्या जमवणं, त्या हिंदू संमेलनामध्ये विचार समजून घेणं. कधी एक गोष्ट आपल्याला सगळ्यांना लक्षात ठेवायची आहे की कोणती पार्टी असो, कोणताही पक्ष असो, कोणती संघटना असो, ती विचारांनी चालते. आणि म्हणून विचार आपल्याला सक्षम बनवणं आणि ते सक्षम विचार समाजापर्यंत घेऊन जाणं, म्हणून समाज आपलासा होतो. ती आत्मिक शक्ती एकमेकांशी निगडीत करणं, त्या साफल्याप्रती जाणं हे आत्मनिर्भरतेचं सगळ्यात मोठं लक्षण राहील. मला वाटतं पुढच्या काळामध्ये आपण सगळेजण हे करूया अशी अपेक्षा बाळगतो, थांबतो. धन्यवाद.
आजच्या या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी मालेगाव शहरातील नव्हे तर पूर्ण तालुक्यातील, मालेगाव जिल्ह्यातील व्यापारी, उद्योजक, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, लायन्स क्लब, रोटरी क्लब, भाजपाचे जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, मनपा प्रशासन, महसूल प्रशासन, सर्व पत्रकार बंधू आणि या ठिकाणी मंडप आणि साऊंड सिस्टीम यांचे संचालक, या सर्वांचं आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी योगदान दिल्याबद्दल सर्वांचं मनापासून भारतीय जनता पार्टी जिल्ह्यातर्फे खूप खूप आभार, धन्यवाद.